मुलींच्या लग्नाकरता पैसे ठेवलेले आहेत.
किती पैसे ठेवलेले होते?
40 लाख रुपये ठेवलेत मुलींच्या लग्नाकरता. 3 मुलींचे लग्न करायचे.
आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून इथं लाईनला उभा आहेत. जसं 5 वाजता आलो तेव्हापासून लाईनवरच उभा आहेत. कर्मचारी आता 6:30 11 वाजता आले ते.
बीडच्या ज्ञानराधा शाखेसमोर जवळपास हजारोंची गर्दी झालेली आहे. कारण तर गेल्या 1.5 वर्षापूर्वी याच ज्ञानराधाने लाखो ठेवीदारांचे करोडो रुपये हे बुडवले आहेत आणि यावर अनेक आंदोलनं देखील झालेली आहे. ह्याचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांना देखील जेरबंद करण्यात आलं आहे. मात्र जेरबंद जरी केलं असलं तरी ठेवीदारांचं काय, त्या पैशाचं काय, ते मिळणार की नाही, असे एक ना अनेक प्रश्न ह्या ठेवीदारांना भेडसावत आहे. कोणाचे 60,000 आहेत तर कोणाचे लाख रुपये तर कोणाचे 10 लाख रुपये अशा ठेवी या ज्ञानराधामध्ये ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर महाराष्ट्रभर यांच्या शाखा आहेत आणि या शाखेमधील किती ठेवीदार असतील याचा अंदाजा लावला जात नाही. मात्र काही <coughs> दिवसानंतर याच्यावर प्रशासन देखील स्थापन करण्यात आलं. मात्र त्यानंतर आज ज्ञानराधाच्या बाहेर अचानक का गर्दी झाली आहे हेच आपण त्यांनाच विचारू. हे ठेवीदार का थांबलेले आहेत, कशामुळे थांबलेले आहेत? आपल्यासोबत काही तरुण आहेत, काय सांगाल, कशासाठी थांबलेला आहे, कशासाठी आलेला?
नमस्कार, मी पहिलं तर माझं नाव सांगतो, आकाश कुमार काटकर माझं नाव आहे. माझे ज्ञानराधामध्ये 8 लाख रुपये आहेत आणि हे जे ठेवीदार इथं जमा झालेले आहेत हे DDR ऑफिसमध्ये गर्दी होत आहे, तिथं त्यांना ते जागा पुरत नाही आहे, त्याच्यामुळं त्यांनी ज्ञानराधाचं ऑफिस उघडून त्यांनी इथं फॉर्म भरून घेत आहेत.
नेमकं सकाळ किती वाजल्यापासून आलेला आहे, काय सांगाल?
सकाळी पहाटे लोक पहाटपासून इथं आहेत, 5 वाजल्यापासून, त्याच्या अगोदरही कदाचित असतील. तर तुम्हाला सांगू का, इतकं ही लाईन उन्हातानामध्ये गोरगरीब लोक उभा आहेत, इतकं तुळतुळ आहे. याच्या अगोदरही अशाच लाईनमध्ये उभा राहून त्यांनी टोकन वाटले होते, कोणाला आठवत असेल टोकन वाटले होते. त्या टोकनप्रमाणे सुद्धा लोक पैसे घ्यायला तयार झाले होते, 10%, 5%, 20% काय असेल ते, त्याप्रमाणे टोकन घेऊन उन्हातानामध्ये पहाटपासून उपाशी तापाशी पाण्याचा थेंब न घेता लोक बसलेले आहेत, लाईनमध्ये उभा आहेत.
काय सांगाल दादा, तुम्ही आलेला आहात, किती पैसे आहेत आणि सकाळी किती वाजता आले?
मी सकाळी 5 वाजता आलेलो आहे. माझं नाव परमेश्वर भागवत वाघ, राहणार हस्तपोखरी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि मी सकाळी 5 वाजल्यापासून फक्त माझे 3 लाखाची FD आहे ज्ञानराधा बँकेमध्ये.
काय अपेक्षा करता आणि काय मागणी करता?
माझी मागणी अशी आहे की मला मुद्दल जरी भेटली तरी मला अपक्ष आहे, कारण माझी परिस्थिती नाही आहे तेवढी पाहिजे तेवढी, कारण माझी परिस्थिती म्हणजे लोकांच्या कामाला जाणारा माणूस आहे मी.
नक्कीच जर पाहायला गेलं तर अनेक नागरिक या ठिकाणी खेडोपाडी बाहेर जिल्ह्यातून आलेले दिसतात. या ठिकाणी पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काय सांगाल काका, कधी आलेला आहात आणि काय अपेक्षा आहे?
सकाळी 7 वाजल्यापासून रांगेमध्ये उभा आहोत. मागील 1.5 वर्षापासून पैशाची वाट बघत आहोत. मुलींच्या लग्नाकरता पैसे ठेवलेले आहेत.
किती पैसे ठेवलेले होते?
40 लाख रुपये ठेवलेत मुलींच्या लग्नाकरता. 3 मुलींचे लग्न करायचे.
आणि आता काय तुम्ही अपेक्षा काय करणार, सरकारला काय मागणी करणार?
सरकारनेच पैशाची व्यवस्था करायला पाहिजे. सरकार जर असल्या बँकेवर नियंत्रण ठेवीत नाहीत आणि ग्राहकाची जर दिशाभूल होत असेल तर काय अर्थ आहे?
इथं कशासाठी बोलवलं?
इथं आज कागदपत्र जमा करून घेण्यासाठी बोलवले.
कागदपत्र भेटले का तुम्हाला?
कागदपत्र म्हणजे ते बँकेचे जे फॉर्म आहेत त्याच्यावर आम्ही माहिती भरली आणि आमच्या बॉन्डचे झेरॉक्स आज आम्ही त्यांच्याशी जोडलेले आहेत.
कुठून आलेलं?
आम्ही माजलगावून आलेलो आहोत, सादोळा तालुका माजलगाव.
तुम्ही कुठून आलेलं? सादोळा.
आम्ही सादोळा तालुका माजलगाव येथून आलो.
किती पैसे आहेत आणि काय मागणी करणार?
आपले 3 लाख रुपये आहेत. शासनाने लवकरात लवकर मोलमजुरी करून पैसे ठेवलेले आहेत. 1-1.5 एकरवर उदरनिर्वाह करायचं बँकेमध्ये ठेवलेले ठेव.
जर पाहायला गेलं तर बाहेर जिल्ह्यातून आलेले जरी असले तर या ठिकाणी ही लूट तर झालेलीच आहे, मात्र दुसरी लूट म्हणजे काय की या ठिकाणचे जे झेरॉक्सवाले आहेत, 1 रुपयाचा फॉर्म हा कंप्लीट 10 ते 20 रुपयाला विकल्या जातोय. म्हणजे यामध्ये पहिलेच बँकेने मारलं, तिकडं आता हिताले नागरिक जे झेरॉक्सवाले आहेत ते देखील या ठिकाणी लुटताना पाहायला मिळत आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून हे नागरिक या ठिकाणी उभा आहेत. आता जवळपास 12च्या पुढे वेळ झालेला आहे. सकाळपासून कुणीही काही खाल्लेलं नाही आहे. सकाळपासून या DDR ऑफिसच्या बाहेर आपली माहिती देण्यासाठी थांबलेलं आहे. ही अपेक्षा आहे की आपले पैसे कुठेतरी मिळतील, मात्र गेल्या 1.5 वर्षापासून जी वाट बघते, कुणी मुलीच्या लग्नासाठी केलेलं आहे, कुणी घर बांधण्यासाठी पैसे ठेवलेले आहेत, मात्र हे पैसे बुडवल्याने किती मोठं नुकसान या ठेवीदारांचं झालं आहे. 1-2 ठेवीदार नव्हे तर यामध्ये लाखोंच्या संख्येने हे ठेवीदार आहेत. पाहू शकतात की सकाळपासून या ठिकाणी ह्या नागरिकांची लाईन लागलेली आहे. ही लाईन जवळपास जर पाहायला गेलं तर साठे चौकापर्यंतची लाईन आहे. यामध्ये महिला, वृद्ध, त्याचबरोबर लहान मुलं देखील या ठिकाणी आहेत. यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जरी चालू असल्या तरी स्थानिकचे जे झेरॉक्सवाले आहेत यांना हा या ठिकाणी ज्या झेरॉक्स लागणार आहेत, जे फॉर्म लागणार आहेत ते बड्या किमतीने या ठिकाणी विकल्या जात आहेत. यासाठीच आता बीडच्या शासन प्रशासनाने या ज्ञानराधाच्या गोंधळामध्ये ह्या ठेवीदारांना संरक्षण देत त्यांची लूट जी होती ती देखील थांबवणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागं पाहू शकतात ही ज्ञानराधाची एक शाखा आहे आणि या शाखेवर जवळपास हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. या आशेने आलेले आहेत की आपल्या जी ठेवी ठेवलेले आहेत, जे पैसे ठेवलेले आहेत ते आपल्याला मिळतील. यासाठी वृद्ध असतील, लहान असतील, सकाळी 6 वाजल्यापासून इथं रांगा लागलेल्या आहेत. जर पाहू शकतात की माझ्या पाठीमागं की जवळपास ह्या रांगाच रांगा जवळपास साठे चौकांपर्यंत ह्या रांगा गेलेल्या आहेत. आपण या ठिकाणी जर पाहायला गेलं तर सकाळपासूनच ही गर्दी या ठिकाणी आहे. मामू, क्यों आए यहाँ पे?
यहाँ पैसे ले जाने के लिए आए, पैसे में हाँ दे रहे नहीं, का फार्म ले रहे खाली और चले जा रहे, ले जाओ बोले, फार्म ले रहे, ठस्सा मार के दे रहे, चल जाओ बोले।
पैसे देने वाले क्या यहाँ पे? कितने पैसे हैं तुम्हारे?
हाँ, हमारे कम 60,000 है खाली, 60,000, 60,000 रुपये में।
7 लाख रुपए, 60,000 रुपए। और क्या बोले यहाँ पे?
यहाँ कुछ अभी बोले ना, अभी रानी नंबर में लगे हुए हैं हम यहाँ भी, अभी कहाँ अंदर जाने के चांस नहीं मिला ना।
कितने बजे आए तुम?
हम यहाँ 7 बजे से 7:30 7 बजे से आए हुए हैं।
अभी क्या फॉर्म क्या लेके आए?
ये क्या, ये पास ये झेरॉक्स लाए, उसके पासबुक किया और वो लेकर आए हम अपने बॉन्ड।
नक्कीच जर पाहायला गेलं तर सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी अजून बरेच नागरिक आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, कशासाठी आलेलं, काय सांगाल भैया, कशासाठी आलेला आहात? ज्ञानराधाच्या बाहेर उभा आहेत, कधी किती वाजता आलेला?
आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून इथं लाईनला उभा आहेत. जसं 5 वाजता आलो तेव्हापासून लाईनवरच उभा आहेत. कर्मचारी आता 6:30 11 वाजता आलेत ते.
बरं, कशासाठी बोलवलंय?
आता हे कागदपत्र जमा करत तुम्ही जे पैसे जमा केलेत बॉन्ड फिक्स डिपॉझिट ते त्याच्या झेरॉक्स द्यायच्या, खात्याच्या झेरॉक्स द्यायच्या, हे जमा करणार आहेत. त्याच्यानंतर ते पैसे देते का नाही देते, पण आज मोठी परेशानी काढायला लागली ते निश्चित जमा करून.
किती दिवस झाले आता हे सगळं चालू आहे गोंधळ?
हे तसं आमचे 12-12 महिने होऊन गेले तर, पण हे काम सुरू झाल्यापासून 2-4 दिवस झालं, माहिती झाल्यापासून आम्ही आज आलो. म्हणजे
अंदाजे किती पैसे अडकले?
अंदाजे तसे माणसाचे खात्यागणित भरपूर आहेत ना, आमचे 10 लाख आहेत.
तुमचे किती आहे? बाबा, तुम्ही सुद्धा सकाळपासून या ठिकाणी आलेला आहात, काय काय नेमकं काय सांगाल, कशासाठी बोलवलं,
सोबत झाले हे कागदपत्र घेऊनच बोलवलं ना आम्हाला.
काय काय कागदपत्र आणले,
आता एक आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक,
किती अडकलेत पैसे,
जवळजवळ 2 लाख जवळजवळ येत ना.
काय सांगाल? सकाळपासूनच लाईनीत उभा आहेत, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय सांगाल?
इथं आम्ही सकाळपासून 5 वाजल्यापासून उभा आहेत आणि जे डॉक्युमेंट गोळा करायचे जे सांगितलेले आहेत की समजा फॉर्म, इतर बँके म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, झेरॉक्स हे घेऊन आज इथं आम्ही आज लाईनला उभा आहेत.
किती वाजता आले?
5 वाजता आलेलो आहे.
बरं, यामध्ये जर पाहायला गेलं तर सकाळी 5 वाजल्यापासून या ठिकाणी सगळेजण रांगेत उभा आहेत. कोणी स्वेटर घालून आलं आहे, कोणी मोफलर बांधून आलेलं आहे. सकाळी 5 वाजल्यापासून या ठिकाणी रांगा लागलेल्या आहे. हजारोच्या संख्येने माझ्या पाठीमागं तुम्ही जर पाहू शकत असाल तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आपले पैसे मिळतील याच भावनेने या ठिकाणी हे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी कशासाठी आलेला आहात, काय सांगाल?
हे आमच्या ज्ञानराधामध्ये FD केलेल्या होत्या आणि त्या FDमध्ये पैसे गुंतवलेले आहेत. पण आज असं समजलं की ते आम्हाला दुसऱ्या बँकेचं IFSC code, account number द्या, म्हणजे त्याच्यावर RTGS करू, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला सांगितलं गेलं आहे.
किती वाजता आलेला?
सकाळी 7 वाजता आलेलो होतो आम्ही.
किती अडकलेत पैसे?
2 ते 2.5 लाख रुपये अडकलेत.
काय वाटतं, अपेक्षा वाटते हे मिळते म्हणून?
आता काय हे देव राम भरोसे, भेटले तर चांगलीच गोष्ट आहे. कष्टाचे पैसे मिळावा अशी अपेक्षा आहे आणि त्या हिशोबाने आम्ही टाकलेले सेविंग व्हावं म्हणून. परंतु आता पुढं काय होतं काय सांगता येत नाही, पण खूप गोर गरीब जनतेचे पैसे आहेत हे. आणि
काय तुम्ही काय काम करता?
आम्ही आता शिक्षक आहोत.
काय मागणी करता तुम्ही, काय सांगा?
या सगळ्यांचे पैसे मिळावेत. व्याज न देता मुद्दल दिलं तरी गोरगरिबाचे पैसे जातील, आमच्यासारखेचे बी येतील, ही अपेक्षा आहे. आणि त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं यामध्ये मोठ्या प्रमाणात हे नागरिक या ठिकाणी अपेक्षा ठेवून आलेले आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून हे नागरिक या ज्ञानराधाच्या शाखेच्या बाहेर आहेत. नेमकं कोणाचे 2 लाख आहेत, कोणाचे 60,000 आहेत, तर कोणाचे 10-10 लाखापर्यंतचे जी अमाऊंट आहे या ज्ञानराधामध्ये आहे. आता यामध्ये महाराष्ट्रभर जे लाखो ठेवीदार आहेत त्यांचे अरबो रुपये या ज्ञानराधामध्ये आहेत. नेमकं आता हे प्रशासन जे या ठिकाणी स्थापित केलेलं आहे हे नेमकं कशा पद्धतीने नियोजन करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. यामध्येच काही दिवसांपूर्वी त्यांची संपत्ती लिलाव काढणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी पुढे आलेली होती. मात्र आता यामध्ये आता कशा कशा पद्धतीने हे प्रशासन नियोजन करून या ठेवीदारांना समाधानी करणार, सगळ्यांचे पैसे मिळणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामन मुकुंदसोबत रोहित दीक्षित, बीड.